Hi friends, S M classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अकरावी वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती, तर या विषयाचे जे प्रकरण तिसरे आहे कंपनीची स्थापना, तर या प्रकरणाचा स्वाध्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता या प्रकरणामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट काय दिलेला आहे ते आपण पाहू. क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे बघा, क्वेश्चन नंबर फर्स्ट आणि क्वेश्चन नंबर फर्स्टमधील फर्स्ट क्वेश्चन आहे, खालील दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. आणि त्यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, कंपनी ही डॉट डॉट आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे मानव, ऑप्शन नंबर सेकंड आहे कायद्याने निर्माण केलेली कृत्रिम व्यक्ती, ऑप्शन नंबर थर्ड आहे नैसर्गिक व्यक्ती. तर या ठिकाणी आपले ॲन्सर काय येणार आहे, कंपनी ही कायद्याने निर्म निर्मित कृत्रिम व्यक्ती आहे. म्हणजे ऑप्शन नंबर ब हे आपलं काय येणार आहे या ठिकाणी ॲन्सर येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, डॉट डॉट ही अशी व्यक्ती आहे जी कंपनीच्या स्थापनेची प्रक्रिया करते. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे प्रवर्तक, ऑप्शन नंबर सेकंड आहे संचालक, ऑप्शन नंबर थर्ड आहे नोंदणी अधिकारी. तर या ठिकाणी आपले ॲन्सर काय येणार आहे, ऑप्शन नंबर अ प्रवर्तक. प्रवर्तक ही अशी व्यक्ती आहे जी कंपनीच्या स्थापनेची प्रक्रिया करते. त्यानंतर क्वेश्चन नंबर थर्ड बघा काय दिलेला आहे, डॉट डॉट कंपनीला सभासद म्हणून किमान दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींची आवश्यकता असते. ऑप्शन नंबर फर्स्ट दिलेला आहे सार्वजनिक, ऑप्शन नंबर सेकंड आहे खाजगी आणि ऑप्शन नंबर थर्ड आहे एक व्यक्ती कंपनी. तर या ठिकाणी आपले ॲन्सर काय येणार आहे, ऑप्शन नंबर ब की खाजगी कंपनीला सभासद म्हणून किमान दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींची आवश्यकता असते. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सार्वजनिक कंपनीमध्ये किमान डॉट डॉट किंवा अधिक सभासद असणे आवश्यक आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे एक, ऑप्शन नंबर सेकंड आहे दोन, ऑप्शन नंबर थर्ड आहे सात. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर येणार आहे ऑप्शन नंबर थर्ड क, की सार्वजनिक कंपनीमध्ये किमान सात किंवा अधिक सभासद असणे आवश्यक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, डॉट डॉट म्हणजे प्रस्तावित कंपनीच्या वतीने प्रवर्तकांनी केलेले करार. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे प्राथमिक करार, ऑप्शन नंबर सेकंड आहे विश्वस्त करार, ऑप्शन नंबर थर्ड आहे घटनापत्रक. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर येणार आहे ऑप्शन नंबर फर्स्ट अ प्राथमिक करार. प्राथमिक करार म्हणजे प्रस्तावित कंपनीच्या वतीने प्रवर्तकांनी केलेले करार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एखाद्या कंपनीचा संचालक म्हणून नियुक्ती होण्यासाठी संचालकाला डॉट डॉट असणे आवश्यक आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे पॅन, ऑप्शन नंबर सेकंड आहे डीन आणि ऑप्शन नंबर थर्ड आहे सीन. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर काय येणार आहे? ऑप्शन नंबर सेकंड ब डीन. म्हणजे एखाद्या कंपनीचा संचालक म्हणून नियुक्ती होण्यासाठी संचालकाला डी आय एन असणे आवश्यक आहे, म्हणजेच काय director identity number. Next question आहे, डॉट डॉट हा एकवीस अंकी अल्फान्यूमेरिक नंबर आहे जो कंपनीला नोंदणीच्या वेळी दिला जातो. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे डीन, ऑप्शन नंबर सेकंड आहे पॅन आणि ऑप्शन नंबर थर्ड आहे सीन. तर या ठिकाणी आपले ॲन्सर काय येणार आहे? ऑप्शन नंबर थर्ड क सीन. सीन हा एकवीस अंकी अल्फान्यूमेरिक नंबर आहे जो कंपनीला नोंदणीच्या वेळी दिला जातो. सी आय एन म्हणजेच काय की corporate identity number. Next question आहे, डॉट डॉट हा असा दस्तऐवज आहे जो जनतेला भाग विकत घेण्यासाठी आमंत्रित करतो. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे घटनापत्रक, ऑप्शन नंबर सेकंड आहे माहितीपत्रक, ऑप्शन नंबर थर्ड आहे नोंदणी प्रमाणपत्र. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन नंबर सेकंड ब माहितीपत्रक हा दस्तऐवज आहे जो जनतेला भाग विकत घेण्यासाठी आमंत्रित करतो. तर हा आपण क्वेश्चन नंबर फर्स्टमधला फर्स्ट क्वेश्चन पाहिला. आता क्वेश्चन नंबर फर्स्टमधला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे काय आहे ते आपण पाहू. तर या ठिकाणी बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे जोड्या जुळवा. आता या ठिकाणी तुम्हाला दोन गट दिलेले आहेत, गट अ आणि गट ब, आणि आपल्याला काय करायचे आहेत, योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. आता या ठिकाणी फर्स्ट ऑप्शन दिलेला आहे बघा, किमान प्रवर्तक. आता किमान प्रवर्तक तर याला कोणती जोडी येणार आहे गट ब मधली? सार्वजनिक कंपनी. किमान सात प्रवर्तक कोणत्या कंपनीमध्ये असतात? सार्वजनिक कंपनीमध्ये असतात. त्यामुळे गट अ मधील फर्स्ट ऑप्शन पाहिला आपण अ किमान सात प्रवर्तक, तर गट ब मधली कोणती जोडी येणार आहे? सेकंड नंबरचा ऑप्शन सार्वजनिक कंपनी. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे संचालक ओळख क्रमांक. संचालक ओळख क्रमांक, तर या ठिकाणी आपली योग्य जोडी काय येणार आहे? प्रत्येक संचालकाला दिलेला unique number, option number six. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे प्राथमिक करार. प्राथमिक करार, तर या ठिकाणी आपलं योग्य जोडी काय असणार आहे प्राथमिक कराराला? प्रवर्तकांनी त्रयस्थ व्यक्तींशी केलेले करार. म्हणजे प्रवर्तकांनी त्रयस्थ व्यक्तींशी केलेले जे काही करार असतात तर त्या करारांना काय म्हटलं जातं? प्राथमिक करार. म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर टेन ही जोडी काय ठरणार आहे यासाठी योग्य ठरणार आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे कंपनीप्रती विश्वस्त कर्तव्य. कंपनीप्रती विश्वस्त कर्तव्य, तर या ठिकाणी योग्य जोडी येणार आहे ऑप्शन नंबर थर्ड प्रवर्तक. म्हणजे प्रवर्तक हे काय करत असतात, कंपनीप्रती विश्वस्त म्हणून काय करत असतात, वेगवेगळी कर्तव्य पार पाडत असतात. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे कंपनी ओळख क्रमांक. नेक्स्ट ऑप्शन काय आहे, कंपनी ओळख क्रमांक. तर यासाठी योग्य जोडी आपली येणार आहे ऑप्शन नंबर एट एकवीस अंक अक्षरी क्रमांक. एकवीस अंक अक्षरी क्रमांक. तर अशा प्रकारे आपल्याला काय करता येतील, योग्य जोड्या जुळवता येतील. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील दिलेल्या प्रत्येक विधानासाठी शब्द किंवा शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. आता या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, वेगवेगळी विधाने दिलेली आहेत आणि त्या विधानासाठी आपल्याला एक शब्द, शब्दसमूह किंवा संज्ञा सुचवायची आहे. आता यामध्ये बघा फर्स्ट विधान दिलेलं आहे, कंपनी कायदा दोन हजार तेराच्या तरतुदीनुसार कंपनीची नोंदणी करणे यासंबंधी वापरली जाणारी संज्ञा. तर यासाठी कोणती श-, संज्ञा वापरली जाते, तर कंपनी नोंदणी. म्हणून जे काही फर्स्ट विधान आहे तर या विधानासाठी कोणती श-, कोणता शब्द किंवा कोणता शब्दसमूह येणार आहे, तर कंपनी नोंदणी. त्यानंतर बघा पुढचे विधान दिलेलं आहे, कंपनी स्थापनेसाठी पुढाकार घेणारी व्यक्ती. तर आपल्याला माहिती आहे कंपनी स्थापनेसाठी प्रोद-, पुढाकार घेणारी जी काही व्यक्ती असते तर त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं, प्रवर्तक असं म्हटलं जातं. म्हणून या ठिकाणी कोणता शब्द येणार आहे, प्रवर्तक. त्यानंतर पुढचे विधान काय आहे आपण पाहू. नेक्स्ट विधान आहे, प्रस्तावित कंपनीच्या वतीने त्रयस्थ व्यक्तीबरोबर प्रवर्तकांद्वारे केलेले करार. आता कंपनीच्या वतीने त्रयस्थ व्यक्तींबरोबर प्रवर्तक जो काही करार करत असतो तर त्या करारांना काय म्हटलं जातं, प्राथमिक करार. म्हणून या ठिकाणी शब्द कोणता येणार आहे, प्राथमिक करार. त्यानंतर बघा पुढचे विधान आहे, कंपनीचा जन्मदाखला समजला जाणारा दस्तऐवज. पुढचे विधान काय आहे, कंपनीचा जन्मदाखला समजला जाणारा दस्तऐवज. तर आपल्याला माहिती आहे नोंदणी प्रमाणपत्र. काय येणार आहे शब्द, नोंदणी प्रमाणपत्र. तर नोंदणी प्रमाणपत्र हा काय असतो, कंपनीचा जन्मदाखला असतो.
नोंदणी प्रमाणपत्र. तर अशा प्रकारे आपल्याला हा क्वेश्चन सांगता येईल. पहिल्या विधानासाठी कोणती संज्ञा येणार आहे? आपण पाहिलं कंपनी कायदा दोन हजार तेराच्या तरतुदीनुसार कंपनीची नोंदणी करणे यासंबंधी वापरली जाणारी संज्ञा कोणती? कंपनी नोंदणी. त्यानंतर पुढचे विधान काय पाहिले? कंपनी स्थापनेसाठी पुढाकार घेणारी व्यक्ती प्रवर्तक. त्यानंतर पुढचे विधान आहे प्रस्तावित कंपनीच्या वतीने त्रयस्थ व्यक्तींबरोबर प्रवर्तकाद्वारे केलेला करार प्राथमिक करार. आणि कंपनीचा जन्मदाखला समजला जाणारा दस्तऐवज त्याला काय म्हटलं जातं? नोंदणी प्रमाणपत्र किंवा नोंदणी दाखला. त्यानंतर बघा या ठिकाणी क्वेश्चन नंबर फर्स्टमधील नेक्स्ट क्वेश्चन काय आहे आपण पाहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. आता या ठिकाणी विधाने दिलेली आहेत आणि ती विधाने आपल्याला बरोबर आहेत की चूक आहेत ते लिहायचं आहे. त्यामध्ये बघा पहिले विधान दिलेलं आहे कंपनी ही कृत्रिम व्यक्ती आहे. तर हे विधान काय असणार आहे? बरोबर. त्यानंतर नेक्स्ट विधान आहे सार्वजनिक कंपनीसाठी किमान दोन प्रवर्तकांची आवश्यकता असते. तर हे विधान काय आहे? चूक आहे, कारण सार्वजनिक कंपनीसाठी किमान सात प्रवर्तकांची आवश्यकता असते. त्यानंतर पुढचे विधान दिलेले आहे प्रवर्तक कंपनी स्थापनेत पुढाकार घेतात. हे विधान काय आहे आपलं? बरोबर आहे. त्यानंतर पुढचे विधान आहे कंपनी स्थापना करताना प्रवर्तक गुप्त लाभ घेऊ शकतात. तर हे विधान काय आहे? चूक आहे. का? तर कंपनी स्थापना करताना प्रवर्तक गुप्त लाभ घेऊ शकत नाहीत. त्यानंतर पुढचे विधान आहे भारतात कंपनी कायद्याच्या तरतुदीनुसार कंपनीची नोंदणी केली जाते. तर हे विधान पण काय आहे? बरोबर आहे. भारतात कंपनी कायद्याच्या तरतुदीनुसार प्रत्येक कंपनीची नोंदणी केली जाते. त्यानंतर पुढचे विधान आहे संचालकांना ई फायलिंगसाठी दस्तऐवजावर स्वाक्षरी करण्यासाठी डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर हे विधान पण काय आहे? बरोबर आहे. तर संचालकांना ई फायलिंगसाठी दस्तऐवजावर स्वाक्षरी करण्यासाठी डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्राची आवश्यकता असते. त्यानंतर बघा याच क्वेश्चनमध्ये पुढचे विधान काय दिलेलं आहे आपण पाहू. घटनापत्रक व नियमावली सादर न करता कंपनीची नोंदणी होते. तर हे विधान काय आहे? चूक आहे. का? तर कंपनीची नोंदणी करताना कोणतीही कंपनी असेल तर त्या कंपनीला घटनापत्रक आणि नियमावली सादर करावेच लागते, म्हणून हे विधान काय ठरणार आहे? चूक ठरणार आहे. त्यानंतर पुढचे विधान आहे एखाद्या कंपनीचा संचालक होण्यासाठी संचालक ओळख क्रमांक आवश्यक आहे. तर हे विधान काय आहे? बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे नोंदणी अधिकारी फक्त काही कंपन्यांनाच कंपनी ओळख क्रमांक देतो. तर हे विधान काय आहे? चूक आहे. का तर नोंदणी अधिकारी सर्व कंपन्यांना कंपनी ओळख क्रमांक देतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर्व कंपन्यांना नोंदणी प्रमाणपत्राची आवश्यकता असते. तर हे विधान काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर पुढचे विधान आहे, सर्व कंपन्यांना व्यवसाय प्रारंभ प्रमाणपत्राची आवश्यकता असते. तर हे विधान काय असणार आहे? चूक असणार आहे. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गटात न बसणारा शब्द शोधा. आणि त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे सिन, डिन, पॅन. तर या ठिकाणी गटात न बसणारा शब्द कोणता येणार आहे आपला? तर तो येणार आहे पॅन. गटात न बसणारा शब्द कोणता येणार आहे? पॅन. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे त्यामध्येच प्रवर्तन, माहितीपत्रक, कंपनीची नोंदणी. तर यामध्ये गटात न बसणारा कोणता शब्द येणार आहे? माहिती पत्रक. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील विधाने पूर्ण करा. आता या ठिकाणी विधाने दिलेले आहेत आणि ज्या काही रिकाम्या जागा आहेत तर त्या रिकाम्या जागा भरून आपल्याला हे विधान पूर्ण करायचं आहे. त्यामध्ये बघा पहिले विधान दिलेले आहे, प्रवर्तक हे डॉट डॉट प्रक्रियेसाठी पुढाकार घेतात. तर आपल्याला माहिती आहे प्रवर्तक हे कशासाठी पुढाकार घेत असतात? तर कंपनीच्या स्थापनेच्या प्रक्रियेसाठी पुढाकार घेत असतात. म्हणून या ठिकाणी रिकाम्या जागी काय येणार आहे? कंपनीच्या कंपनीच्या स्थापनेसाठी कंपनीच्या स्थापनेसाठी प्रवर्तक हे कंपनीच्या स्थापनेसाठी किंवा कंपनीच्या स्थापनेच्या प्रक्रियेसाठी पुढाकार घेतात. त्यानंतर बघा पुढचे विधान आहे, कंपनी नोंदणी अधिकारी कंपनीच्या नोंदणीनंतर डॉट डॉट हा दस्तऐवज वितरित करतो. तर आपल्याला माहिती आहे कंपनीचा नोंदणी अधिकारी कंपनीची नोंदणी झाल्यानंतर कंपनीला कोणत्या दस्तऐवज वितरित करतात? तर नोंदणी प्रमाणपत्र. म्हणून दुसरं जे काय विधान आहे तर त्या विधानाच्या रिकाम्या जागी कोणता शब्द येणार आहे? नोंदणी प्रमाणपत्र, नोंदणी प्रमाणपत्र. त्यानंतर बघा पुढचे विधान दिलेलं आहे, कंपनी नोंदणीच्या वेळी कंपनी नोंदणी अधिकारी जो विशिष्ट ओळख क्रमांक देतो त्यास डॉट डॉट असे म्हणतात. तर आपल्याला माहिती आहे त्यास काय म्हणतात? सीन. कंपनीच्या नोंदणीवेळी कंपनी नोंदणी अधिकारी जो विशिष्ट ओळख क्रमांक देतो त्यास काय म्हणतात? C, C I N.
C I N company ओळख क्रमांक. म्हणून या ठिकाणी कोणता शब्द येणार आहे? Sin, C I N company ओळख क्रमांक, कॉर्पोरेट आयडेंटिटी नंबर. त्यानंतर बघा नेक्स्ट विधान दिलेलं आहे, प्रस्तावित कंपनीच्या वतीने त्रयस्थ व्यक्तींबरोबर प्राथमिक करार डॉट डॉट करून केले जातात. तर आपल्याला माहिती आहे की जी काही कंपनी असेल तर त्या कंपनीच्या वतीने त्रयस्थ व्यक्तींबरोबर प्राथमिक करार केले जातात. तर ते करार कोणाकडून केले जातात? प्रवर्तकाकडून केले जातात. म्हणून या ठिकाणी कोणता शब्द येणार आहे? प्रवर्तक. प्रस्तावित कंपनीच्या वतीने त्रयस्थ व्यक्तींबरोबर प्राथमिक करार प्रवर्तकांकडून केले जातात. तर अशा प्रकारे आपल्याला हा क्वेश्चन पाहता येईल. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. तर क्वेश्चन नंबर फर्स्टमधील नेक्स्ट क्वेश्चन आहे, कंसातील अचूक पर्याय निवडा. आता या ठिकाणी पण आपल्याला गट अ आणि गट ब असे दोन काय केलेले आहेत, गट दिलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी रिकामी जागा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, खाली कंसामध्ये जे काही शब्द दिलेले आहेत तर त्या शब्दांपैकी अचूक पर्याय निवडून काय करायचा आहे, लिहायचा आहे. आता गट अ मध्ये बघा ऑप्शन नंबर फर्स्ट दिलेला आहे प्रवर्तक आणि गट ब आहे त्या ठिकाणी काय केलेलं आहे, रिकामी जागा दिलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला कंसातील योग्य शब्द निवडायचा आहे. तर या ठिकाणी कंसातील योग्य शब्द कोणता येणार आहे, कंपनीची स्थापना. कंपनीची स्थापना म्हणजे प्रवर्तक हा काय करत असतो, कंपनीच्या स्थापनेमध्ये पुढाकार घेत असतो. म्हणून प्रवर्तक या शब्दासाठी गट ब मध्ये मध्ये मधील कोणती योग्य जोडी येणार आहे किंवा पर्याय येणार आहे, तर कंपनीची स्थापना. त्यानंतर बघा गट अ मध्ये सेकंड नंबरचा ऑप्शन दिलेला आहे, तो रिकामा दिलेला आहे किंवा डॉट डॉट दिलेला आहे त्या ठिकाणी, आणि गट ब मध्ये दिलेला आहे नोंदणी प्रमाणपत्र. तर या ठिकाणी कोणता ऑप्शन येणार आहे कंसातील, तर कंपनीचा जन्म दाखला. आपल्याला माहिती आहे की कंपनीला नोंदणी अधिकाऱ्याने दिलेलं जे काही नोंदणी प्रमाणपत्र असते तर तो काय समजला जातो, कंपनीचा जन्म दाखला समजला जातो. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे बघा सीन. सीन तर या ठिकाणी काय येणार आहे, गट ब च्या ठिकाणी कोणता अचूक पर्याय येणार आहे कंसातील, तर corporate identity number, C I N, C I N म्हणजे काय, कॉर्पोरेट आयडेंटिटी नंबर.
त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे बघा आर यू एन वापर. तर या ठिकाणी गट ब मध्ये कोणता अचूक पर्याय येणार आहे कंसातील? तर कंपनीचे नाव आरक्षित करणे, कंपनीचे नाव आरक्षित करणे. तर अशा प्रकारे आपल्याला हा क्वेश्चन सोडवता येईल. म्हणजे गट ब मध्ये पहिली जी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी कोणता शब्द येणार आहे? प्रवर्तक, कंपनीची स्थापना, नोंदणी प्रमाणपत्र, कंपनीचा जन्मदाखला, सीन म्हणजे काय corporate identity number, R U N वापर, कंपनीचे नाव आरक्षित करणे. म्हणजे कंपनीचे नाव आरक्षित करण्यासाठी आर यू एनचा वापर केला जातो. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. आता या ठिकाणी आपल्याला वाक्य दिलेले आहेत आणि वाक्यामध्ये जो काय अधोरेखित केलेला शब्द आहे तर त्या शब्दाच्या जागेवरती आपल्याला तो शब्द दुरुस्त करून काय करायचा आहे, योग्य शब्द लिहायचा आहे आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. आता या ठिकाणी पहिले वाक्य दिलेले आहे, कंपनी नोंदणी अधिकारी घटनापत्रक व नियमावलीचा मसुदा तयार करतात. काय म्हटलेले? कंपनी नोंदणी अधिकारी घटनापत्रक व नियमावलीचा मसुदा तयार करतात. आणि अधोरेखित कोणते शब्द केलेले आहेत? कंपनी नोंदणी अधिकारी. तर या ठिकाणी काय येणार आहे? प्रवर्तक. तर कंपनी नोंदणी अधिकारी नाही तर जे काही कंपनीचे प्रवर्तक असतात तर ते प्रवर्तक काय करत असतात? घटनापत्रक व नियमावलीचा मसा मसुदा तयार करत असतात. म्हणून कंपनी नोंदणी अधिकारी या अधोरेखित शब्दाऐवजी कोणता शब्द येणार आहे? प्रवर्तक. प्रवर्तक घटनापत्रक व नियमावलीचा मसुदा तयार करतात. त्यानंतर दुसरे वाक्य दिलेलं आहे, व्यवसाय प्रारंभ प्रमाणपत्र हे जन्म प्रमाणपत्रासारखे आहे. आता या ठिकाणी बघा, व्यवसाय प्रारंभ प्रमाणपत्र या शब्दाला काय केलेलं आहे? अधोरेखित केलेलं आहे. तर या शब्दाच्या ऐवजी कोणता शब्द या ठिकाणी येणार आहे? तर नोंदणी प्रमाणपत्र, नोंदणी प्रमाणपत्र.